मराठा वस्तीतील महिलांनी दिला ठिय्या आंदोलनाचा इशारा. सोलापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या भवानीपेठ मराठा वस्ती प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. प्रभागातील ड्रेनेज लाईन अर्धवट खोदून ठेवल्याने घाण पाणी घरात शिरत आहे. सार्वजनिक शौचालयाची दुरावस्था झाली असून परिसरात दुर्गंधी पसरली आहे. यामुळे घरातील लहान मुले, वृद्ध आजारी पडत असून महापालिकेस वारंवार कळवूनही दखल घेतली जात नाही. तरी आयुक्तांनी तात्काळ दखल घेऊन या परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवाव्या, अन्यथा संवैधानिक मार्गाने महानगरपालिकेत ठिय्या आंदोलनाचा करण्याचा इशारा प्रभागातील महिला नागरिकांनी दिला आहे.
पाच मिनिटं काढलं तर उभारला मग कसं राहायचं गल्लीत.
मी सौ संगीता परशुराम शिंदे, मराठा वस्ती एरिया. सर, इथं ॲक्च्युली असं झालं की इथं दोन महिने झाले खड्डे खांदून ठेवलेत ड्रेनेजच्या लाईनसाठी आणि इथं कोण फिरकलंच नाही. नंतर ज्यावेळेस आम्ही गेलो त्यांना सांगायला, त्यांनी आत्ता पावसाळ्यात काम चालू केलंय, फक्त एक दिवसच येऊन चालू केलं, नंतर कोण आलंच नाही बघायला. आम्ही सारखं जाऊन पण आलो, त्यांनी रोज उद्या उद्याच म्हणतात. आणि महापालिकेला पण आम्ही तक्रार केली, पण कोण आमचं काय ऐकतच नाही. आणि ज्यावेळेस मतदान असतं त्यावेळेस येऊन जातात सगळे, प्रत्येकजण घरोघरी येऊन जातात. पण आता आम्ही जातो त्यांच्याकडं, पण त्यांनी आमच्याकडं लक्ष देईनात. म्हणजे इथे सगळ्यांच्या लाईन भरलेलेच आहेत सर. आणि जवळ सार्वजनिक शौचालय असल्यामुळे आम्हाला खूप त्रास होतोय. लहान लहान लेकरं आहेत त्यांच्याकडं, म्हणजे त्यांच्या आजाराचं कोण करणार आहे? आणि सगळे इथं करून खाणारेच आहेत. आणि प्रत ज्याचं त्याचं घराचं हे लागलेलं आहे आणि ह्यांना लेकरांना दवाखाना हे ते कोण बघणार आहे, कोण आजारी पडल तर. आणि ज्यावेळेस त्यांचं काम असतं त्यावेळेस येतात घरी, पण आता आमचं असं अवस्था झाली की ते बघणारं कोणच नाही आमच्याकडे इथं. मच्छर. महापालिकेला आमची एवढीच विनंती आहे की आमच्या काळजीपूर्वक हे एवढं बघून घ्यावं आणि आमची कामं करावं, नाहीतर आम्ही सगळे म- भवानी पेठ मराठा वस्ती मिळून तिथं ठिय्या आंदोलन सुरू करणार आहे.